छावा पिक्चर प्रदर्शित झाल्याच्या नंतर खरं तर 2 ते 3 बाबीवर फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती, पण त्यातली जी पहिली बाब आहे जी छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यांना हत्तीच्या पायाखाली तुडवून मारलं, म्हणजे हत्तीच्या पायाखाली दिलं, तो सीन प्रथम दाखवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो सीन महत्त्वाचा आहे त्याच्यामध्ये तो शिर्केंचा आहे आणि तिसरा छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेस साखळदंड टाकून मुघलांनी बंदिस्त केलं त्याच्यानंतर त्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती. पण पिक्चरमध्ये सर्वात जास्त चर्चा झाली ती शिर्के बंधूंवर. असो, पण मूळ मुद्दा जो होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या असेल, छत्रपती संभाजी महाराजांच्या असेल, त्यांच्या प्रशासनातला, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा प्रशासनातील लोकांनी कसं छळलं तशाच पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा प्रशासनातल्या लोकांनी छळलं. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं ते हत्तीच्या पायाखाली दिलेली लोकं नेमकी कोण होती? गणोजी शिर्केचं नाव घेण्यात आलं, दुसऱ्या शिर्केचं पण नाव घेण्यात आलं, पण छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं त्यांची नावं मात्र पूर्ण पिक्चरमध्ये कधी घेण्यात आलेली नाहीत किंवा त्या सीनमध्ये सुद्धा घेण्यात आली नाहीत. त्याचं कारण असं की ब्राह्मण किती विकृत मानसिकतेचे आहेत, ब्राह्मण किती नीच आणि नालायक आहेत हे जगासमोर येऊ नये म्हणून पुन्हा एकदा छावा पिक्चरच्या माध्यमातून ज्या लोकांना छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं ती कोण होती त्यांची नावं वर येऊ दिली नाहीत. छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या 5 ते 6 लोकांना हत्तीच्या पायाखाली दिलं त्याच्यातला मेन सूत्रधार जो शत्रूशी हातमिळवणी करण्याचा प्रयत्न करत होता, छत्रपती संभाजी महाराजांच्या दरबारातील सभेतील त्यांच्या गुप्त ज्या गोष्टी होत्या त्या शत्रूंपर्यंत पोहोचवण्याचं काम करत होता आणि असे बरेचसे भांडणंसुद्धा राजवाड्यामध्ये लावण्याचे प्रयत्न करत होता. तो म्हणजे सर्वात मुख्य आरोपी अण्णाजी दत्तो. अण्णाजी दत्तो हा मुख्य आरोपी होता प्रभुनीकर, आणि त्याच्यासोबत जे बाकी 5 लोक होती, बाळाजी पंत चित्रे, आवजी बाळाजी चित्रे, त्र्यंबक भोसले, सोमाजी दत्तो प्रभुनीकर आणि हिरोजी फर्जंद. यामध्ये सर्वात मुख्य सूत्रधार जर असेल कोणी तर तो म्हणजे अण्णाजी दत्तो प्रभुनीकर हा होता. खरं तर यांची नावं छावा चित्रपटाच्या माध्यमातून समोर यायला पाहिजेत होती, पण चित्रपटकारांनी ब्राह्मणांना दुखवण्याचं रिस्क घेतलेलं नाही. त्यामुळं आम्हाला ब्राह्मणसुद्धा किती स्वराज्याशी गद्दार होते हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचं गरज पडली. मुळात अण्णाजी पंत दत्तो, हिरोजी फर्जंद आणि आवजी बाळाजी चित्रे, सोमाजी दत्तो याच्यामध्ये बहुसंख्येने ब्राह्मण लोक सामील होते, जे स्वराज्याच्या विरोधात काम करत होते. आपल्याला फक्त स्वराज्याच्या विरोधामध्ये काम करणारे शिर्केबंधू दाखवले, पण ब्राह्मण मात्र दाखवले नाहीत. ते ब्राह्मण दाखवण्याचा हा प्रयत्न.